फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? तर मी आज आलेले आहे शेतामध्ये, हरभरा तोडायला आलेली आहे. आज हरभरा खायची इच्छा झाली, त्यामुळे आम्ही हरभरा तोडायला आलेलो आहे. हा हरभरा धुवून खावा लागतो, कारण त्यांनी त्यातला आंबटपणा ना निघून जातो. हा हरभरा चविष्ट आणि खूप स्वादिष्ट पण लागतो. मला तर खूप आवडतो. तुम्हाला आवडतं का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही बघा कोण कोण तोडायला आलेलो आहे. ही आहे पूजा. पूजा
हाय.
ही आहे, कुठे गेली? ही आहे त्रिशा. तर भरपूर हरभरा तोडायचा आहे, तर चला आता आम्ही तोडतोय. हे सगळे मला मदत करतात तोडायला. पूजा, त्रिशा तोड पटपट.
अभी उसका एनर्जी खत्म हो गया रे बाबा.
हा का बाबा, इधर देखो. ये हम है और ये हमारा हरभरा है.
ये हम है और ये हमारा हरभरा है.
या खायला तुम्ही सगळे. तुमच्या पण शेतामध्ये आलेला असेल हरभरा. तर हा हरभरा खाण्याचा सीझन आहे, तर तुमच्या पण शेतामध्ये आला असेल हरभरा, तुम्ही पण खाल्ला असेल खूप. आम्ही पण खातोय. चला मग तोडी अजून भरपूर तोडायचा आहे आम्हाला.
हम्म.
तोडून झालेला आहे आहे आता आम्ही चाललो आहे घरी. बाय त्रिशा. आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.